सद्गुरू शंकर महाराज यांच्या अठ्ठ्याहत्तरव्या समाधी सोहळ्यानिमित्ताने पुणे शहरातील व महाराष्ट्रातील तमाम शंकर भक्तांनी आज धनकवडीतील शंकर महाराजांच्या समाधीस्थळी दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने गर्दी केली होती. सदर समाधी सोहळ्यानिमित्ताने ट्रस्टच्या वतीने पहाटे दोन वाजता रुद्राभिषेक करून समाधी सोहळ्याची सुरुवात झाली. नंतर महाआरती करून शंकर महाराजांच्या पादुकांची व प्रतिमेची पालखीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण धनकवडी परिसर, विणकर सभागृह, सहकारनगर, पर्वती व सातारा रोड मार्गे पालखी पुन्हा मंदिराकडे मार्गस्थ झाली. संध्याकाळी सर्व भाविकांना दर्शनाबरोबर महाप्रसादाचा लाभ देखील घेता आला. सदर सोहळ्याला पुण्यनगरीचे खासदार व मंत्री मुरलीधर मोहोळ सपत्नीक महाराजांचे दर्शन करण्यासाठी त्यांनी हजेरी लावली. तसेच मान्यवरांनी समाधीचे दर्शन घेऊन शंकर महाराजांचा आशीर्वाद घेतला. सदर समाधी सोहळ्याचा आढावा घेतलाय टॉप न्यूज पुणेचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी.
तव चरणावर लीन होऊनी, तव चरणावर लीन होऊनी, नाम मुखाने स्मरू, नाम मुखाने स्मरू.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.